नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सच्या गाडीने आता वेग धारण केला आहे. रोहित शर्मा सह सर्वच खेळाडू फॉर्ममध्ये परतले आहेत. त्यामुळे मुंबईने प्लेऑफच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. तर आज आपण मुंबईचा पुढील सामना कधी आणि कोणत्या संघाविरुद्ध होणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई पलटणने आतापर्यंत नऊ सामने खेळले असून त्यापैकी पाच सामन्यात विजय मिळवला आहे. त्यांचे दहा पॉइंट्स असून ते सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. अजून त्यांना पाच सामने खेळायचे आहे. मुंबई इंडियन्सचा पुढील म्हणजेच दहावा सामना सत्तावीस एप्रिलला लखनौ सुपर जायंट विरुद्ध वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. सामना दुपारी साडेतीन वाजता खेळवला जाणार आहे. तर दुसरीकडे ऋषभ पंतच्या नेतृत्वात लखनौ सुपर जायंट देखील अंतिम चारमध्ये जाण्यासाठी लढाई करत आहे. त्यांनी देखील पाच सामन्यात विजय मिळवला आहे. दहा गुणांसह ते सहाव्या क्रमांकावर आहे. मात्र मुंबई इंडियन्सची कामगिरी पाहता लखनौसाठी पलटणचा सामना करणे फारच कठीण जाणार आहे. मित्रांनो, या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.